नमस्कार, मी शीतल, Sheetal kitchenमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आपण अळूच्या मुळाचीच म्हणजेच माडाळीची कढी कशी बनवतात ते पाहणार आहोत. ही एक पारंपरिक रेसिपी आहे आणि या अळूच्या मुळामध्ये बरेच औषधी गुणधर्मही असतात. तेव्हा ही रेसिपी कशी बनवतात हे तुम्ही माझ्या या Sheetal kitchen या व्हिडिओमध्ये पहा आणि माझ्या Sheetal kitchen या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. या तर आपण कढी करायला सुरुवात करूया.
ही पहा, ही माडी आहे, याला Taro root असेही म्हणतात. ही स्वच्छ धुवून मधून कट करून घेतलेली आहे. आता याचे वरचं जे सल्फट असतं ते तासून घेणार आहे.
त्यासाठी हे कोकम रस पाणी घेतलेलं आहे आणि ह्याच्यात आपण आता थोडंसं मीठ टाकणार आहोत, कारण माडीला थोडीशी खाज असते, ती निघून जाण्यासाठी याच्यात कोकम रस आणि मीठ याच्या पाण्यात माडी तासून त्याचे पीसेस करून पाण्यात टाकणार आहोत. माडी विळीवर तासून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण याचे तुकडे करून घेऊया. माडीचे असे मोठे मोठे पीसेस करायचे आणि ह्या कोकमच्या पाण्यामध्ये असे घालायचे. हे आता सर्व मी कोकमच्या पाण्यामध्ये 15 मिनिटं ठेवणार आहे. गॅसवर आपण हा टोप ठेवून टोपात पाणी घातलेलं आहे आणि टोपामध्ये ह्या शेंगा आहेत त्या आपण शिजवत ठेवणार आहोत. शेंगा माडीच्या रस्स्यामध्ये घालणार आहोत. आता या पाण्यात आपण थोडंसं मीठ घालूया. 2 चिमूट असं मीठ घातलेलं आहे आणि याच्यात या शेंगा शिजत घालूया. माडीचं सार बनवण्यासाठी हे ओला नारळ खोबरं किसून घेतलेलं आहे. हा एक कांदा आहे, हे कोकम आहेत, जवळजवळ 10-11 तरी कोकम आहेत आणि ही कोथिंबीर व आले लसूण आहे. याच्यात आपण आता 2 चमचे लाल मसाला घालूया, लाल तिखट, आणि अर्धा चमचा हळद घालूया. आणि हे सर्व आपण मिक्सरला वाटून घ्यायचं. फोडणीसाठी आपण हे मेथी आणि राई दाणे आहेत ते आपण फोडणीला घालणार आहोत आणि हा हिंग पाव टीस्पून हिंग घालणार आहोत. मेथी दाणे घातलेले आहेत. मेथी दाणे चांगले काळपट होत आले. आता आपण राई घालणार आहोत. राई तडतडल्यानंतर त्याच्यात हा हिंग घालणार आहोत. हिंगही भाजलेला आहे.
सर्व माडीचे तुकडे आपण आता या टोपामध्ये शिजत ठेवलेले आहेत. याच्यावर झाकण ठेवून आपण शिजवून घेणार आहोत. आता आपण झाकण काढून घेऊन हे कोकम आहे, कोकम घालूया आणि या शेंगाही अर्ध्या शिजलेल्या आहेत, त्याही घालून घेऊया. मिक्सरला लावून वाटप आपण एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे. हेही आपण लगेच याच्यात घालून घ्यायचं. माडी फोडणीला घातल्यानंतर वाटप केलेलं ते वाटप आपण लगेचच या टोपामध्ये घालून घेतलं. कोकम शेंगा घालून घेऊन आपण हे आता एकत्र शिजवून घेणार आहोत आणि माडी शिजल्यानंतर हा माडीचा सार तयार होणार आहे. माडी चांगल्यापैकी शिजलेली आहे आणि माडीचा सार तयार आहे. माडी शिजली आहे कसं पाहायचं, तर थोडंसं आपण हे असं कट करून पाहिलं तर ही बघा, ही शिजलेली आहे चांगली. अशा प्रकारे माडीचा सार तयार करायचा. माडी टारो रूट म्हणजे काय, तर अळूचं हे मूळ असतं. याचं अळू मोठ्या पानाचं असतं आणि याला हिरवा डार्क रंग असतो, म्हणून याला काळं अळू असंही म्हणतात. आणि कोकण पट्टीला किंवा कर्नाटकमध्येही हे जास्त करून खाल्लं जातं. हा पहा, आपला सार तयार झालेला आहे आणि या डब्यामध्ये मी थोडे पीसेस काढून घेतले आणि हा माडीचा वरचा सार. हा पहा, आपण आता माडीचा सार सर्व केलेला आहे आणि खूप छान असं सार झालेला आहे. माडीचा सार आता तयार आहे आणि खूप चविष्ट असा सार बनतो किंवा चपातीसोबतही खाऊ शकतो. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या Sheetal kitchen या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.